महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठ्ठलाची आज आषाढी यात्रा. आज कडकडीत उपास धरावं म्हणतोय. मग जाताना आज रताळे 1 किलो, अर्धा किलो शाबू, पोट बिघडतंय म्हणून शाबू कमीच घेतो जरा, आणि भगर 1 किलो, अर्धा किलो काकडी, तोंडी लावाय काकडी पाहिजे ना मग. हा, आणि खजूर एक अर्धा किलो बाद झाली, खजूर बाद झाली. परत हे एक ताकाची बाटली, अर्धा किलो दही. आणि रात्री सकाळ सकाळ भूक लागल म्हणून कडकडीतच उपास धरायचा आहे, त्यामुळं रात्री एक अर्धा किलो शेंगदाणे भिजायला घातलेत मिठातलं, ती अर्धा किलो सकाळ सकाळ आता आंघोळ केली की ती पहिल्यांदा घ्यायचं. कडकडीत उपासाला सुरुवात करायची तिथनं. आणि भगर खायला शेंगदाण्याची आमटी, आहा हा. असा कडकडीत उपवास मी आज धरणार आहे, म्हणून मी हळूच बोलतोय, कारण की माझी शक्ती राहणार नाही इतकं कमी खाल्ल्यानंतर. तुम्हीही असा कडकडीत उपास धरणार आहे का? विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होणार आहात का? त्याच्याशिवाय विठ्ठल तुम्हाला पावणार नाही.